अमृत भारत योजनेअंतर्गत लोणंद रेल्वे जंक्शनचे उद्घाटन संपन्न. अमृत भारत योजनेअंतर्गत लोणंद जंक्शन सुशोभीकरण व विविध सोयी सुविधा पूर्ण करण्याचं काम झाल्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन प्रणालीद्वारे लोणंद जंक्शनचे उद्घाटन करण्यात आले. लोणंद जंक्शनचे भारतीय रेल्वेच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत सुमारे दहा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये खर्च करून केलेल्या विविध सोयी सुविधा आणि सुशोभीकरणाचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. पुणे विभागीय रेल्वे व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास नगराध्यक्ष मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणेभाई कच्ची, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, नगरसेविका राजश्री शेळके, दीपाली शेळके, युवा नेते हर्षवर्धन शेळके पाटील, प्रदीप क्षीरसागर, अनिलजी कुदळे, सुभाषजी क्षीरसागर, विठोबा पाटील, देवाभाऊ चव्हाण, सुजित परदेशी, लोणंद येथील ज्येष्ठ नागरिक, ब्ल्यू डायमंड स्कूल शिक्षक, विद्यार्थी, मालोजी राजे विद्यालय विद्यार्थी, शिक्षक, पंचक्रोशीतील नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. D S P news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
सत्तर रूट पर वंदे भारत ट्रेनें चल रही है। इसे दूर सुदूर के इलाकों में भी आधुनिक रेल पहुंची है। बीते ग्यारह साल में सैकड़ों रोड ओवरब्रिज और रोड अंडरब्रिज का निर्माण किया गया है। चौंतीस हजार किलोमीटर से ज्यादा के नए रेल ट्रैक बिछाए गए। अब ब्रॉडगेज लाइनों पर मानव रहित क्रॉसिंग, वो बात इतिहास बन चुकी है, खत्म हो चुकी है। हम मालगाड़ियों के लिए अलग से स्पेशल पटरियां, डेडिकेटेड फ्रेट कॉरिडोर का काम भी तेजी से पूरा कर रहे हैं। देश के पहले बुलेट ट्रेन प्रोजेक्ट पर काम चल रहा है और इन सबके साथ ही हम एक साथ देश के करीब तेरह सौ से अधिक रेलवे स्टेशनों को भी आधुनिक बना रहे हैं।
गेल्या दोन वर्षापूर्वी आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यामार्फत तेराशेहून अधिक रेल्वे स्टेशनचं त्या ठिकाणी भूमिपूजन सोहळा पार पडला होता. त्यावेळी आम्हाला भारतीय जनता पार्टीमार्फत स्थानिक सल्लागार समितीवरती त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं होतं. खरं तर अतिशय आनंद होतोय की त्यावेळी सल्लागार समितीवरती आम्ही असताना भूमिपूजन सोहळ्याचा आम्ही साक्षीदार होतो. त्यानंतर दोन वर्षानंतरच आम्ही त्या ठिकाणी उद्घाटनाचे देखील लोणंदकर म्हणून त्या ठिकाणी आम्हाला अनुभव मिळाला की अतिशय चांगल्या पद्धतीने लोणंदचं रेल्वे स्टेशन हे अद्ययावत सोयींनी उपयुक्त ठरेल असं उभं राहिलं. त्यामध्ये स- संपूर्ण एरिया हा सी सी टी व्हीच्या अंडर कव्हरेज केलेला आहे. त्याचप्रमाणे प्रशस्त असं पार्किंग त्या ठिकाणी आलेलं आहे. आज एकशे तेरा जे रेल्वे स्टेशनचं उद्घाटन सोहळा पार पडला, त्यामध्ये माझ्या लोणंदचाही समावेश केला. त्याबद्दल मी लोणंद शहराच्या वतीने आणि लोणंद शहराशी अ, जुळले गेलेल्या दळणवळणाच्या निमित्ताने जोडले गेलेल्या इतर प्रमुख कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, अ, मुंबई या सर्व शहरांच्या वतीने माननीय नरेंद्र मोदीजींचे आणि केंद्र सरकारचे हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. धन्यवाद.
दोनच वर्षापूर्वी या ठिकाणी बघितलं असता अतिशय दयनीय अशी अवस्था होती आणि ह्या दोन वर्षामध्ये अमृत भारत योजनेच्या अंतर्गत लोणंद रेल्वे स्टेशनचा विकास अतिशय कायापलट झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशा पद्धतीनं या ठिकाणी करण्यात आला. तुम्ही या ठिकाणी पाहत असेल गार्डन, आतमध्ये भिंतीचित्र, प्लॅटफॉर्मची सुधारणा आणि या ठिकाणी निवासासाठी अतिशय सुंदर अशा व्यवस्था या ठिकाणी सर्व अमृत योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी पार पाडल्या. मोदी सरकारचं या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि लोणंदला या माध्यमातून एक सुवर्ण अशी गिफ्ट या ठिकाणी देण्यात आली, त्याबद्दल मी मोदी सरकारचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो.